फोन ना अभिनंदन म्हणलं पहिलं विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय म्हणलं दंधनी कायशाला उन्नीस बीस काढत बसता काही पण कोणतं उन्नीस बीस का आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईनी स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना अगोदर असतो ना बोलायचं ला ना एवढी होती हिमत आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला तो नीट बॉल काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे हिंमत ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अरे तर ये ना येतो कुठं येतो तिथं अरे हे काय तुम्ही लागले शानपणा करायला हा कोणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकल त्रास व्हायला लागला ना मला तू कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नका ना राहू लोकांचे आम्ही तुमची चाहते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना चांगलं नीटच बोलतोय त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे देऊन तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू चल ताईने काम केलंय चला तुम्ही सगळे पुरावे द्या पुरावे जाहीर करा आमच्यात आम्हाला तरी वाटून बघता तालुक्यातच विचार पुरावे काय बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला विचारू हा